पत्नीच्या त्रासाला कंटाळून एका व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पत्नीच्या त्रासाला कंटाळून एका तलाठ्याने गळफास घेऊन हत्या केली. ही घटना अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरातील शाहूनगर भागात घडली. शिलानंद माणिकराव तेलगोटे असे मृत तरुणाचे नाव आहे. हे तेल्हारा तहसील कार्यालयात तलाठी म्हणून कार्यरत होते. ते तेल्हारा शहरातील शाहूनगर भागात आपल्या कुटुंबासह राहत होते. पत्नीच्या त्रासाला कंटाळून 30 मार्चला तिच्याच नावाने व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून तेल्हारा शेगाव मार्गावरील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या मागे गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. स्टेटसमध्ये मृत तरुणाने असे सांगितले आहे की, माझी पत्नी मला मुलांसमोर शिवीगाळ करते, सतत मला फाशी घे, फाशी घे असं सांगते, म्हणून मी गळफास घेऊन आत्महत्या करत आहे. मी मेल्यावर माझं पोस्टमॉर्टम होऊ नये, तसेच माझं तोंड माझ्या बायकोला दाखवू नये अशी माझी शेवटची इच्छा आहे.